General mind life welcome. Write लिहा. रायटिंग लिहा. She is writing. ती लिहित आहे. रीड वाचा. रीडिंग वाचन. He is reading. तो वाचत आहे. ईट खाणे. ईटिंग खाणे. He is eating. तो खात आहे. गो जा. गोईंग जात आहे. They are going. ते जात आहेत. रन धावणे. रनिंग धावणे. She is running. ती धावत आहे. सिंग गाणे. सिंगिंग गाणे. She is singing. ती गाते आहे. सिट बसणे. सिटिंग बसणे. He is sitting. तो बसला आहे. Cut cut. Cutting cutting. I am cutting. मी कापत आहे. बिल्ड बांधणे. बिल्डिंग इमारत. He is building. तो बांधत आहे. बाय खरेदी. बाईंग खरेदी. Jenny is buying. Jenny खरेदी करत आहे. तो विचार करत आहे. He is thinking. मला भूक लागली आहे. I am hungry. मला थोडी भूक लागली आहे. I am little hungry. Do you like? तुला आवडते का? ती बाथरूममध्ये आंघोळ करत आहे. She is taking a bath in the bathroom. आपण बैठकीच्या खोलीत टीव्ही पाहतो. We watch TV in the living room. तुम्ही किती वाजता उठता? मी 6 वाजता उठतो. What time do you wake up? I wake up at 6 o'clock. तुम्ही तुमचा गृहपाठ किती वाजता करता? मी रात्री 8 वाजता माझा गृहपाठ करतो. What time do you do your homework? I do my homework at 8 PM. We use our nose to smell things. आपण आपल्या नाकाचा वापर गोष्टीचा वास घेण्यासाठी करतो. We use our tongues to taste things. आपण आपल्या जिभेचा वापर गोष्टीची चव घेण्यासाठी करतो. We use our hands to touch things. आपण वस्तूंना स्पर्श करण्यासाठी आपले हात वापरतो. We use our ears to hear things. आपण गोष्टी ऐकण्यासाठी आपले कान वापरतो. अस्वलकडे एक चेंडू आहे. The bear has a ball.
गाईला टोपी आहे. The cow has a cap. The cat is in the bowl. मांजर वाटीत आहे. The cat is under the box. मांजर पेटीखाली आहे. एके दिवशी मांजर भुकेने उठली. One day the cat wake up hungry. शेतकऱ्याला गायीपासून दूध मिळाले. The farmer got the milk from the cow. बू त्याच्या फुग्याशी खेळत होता. Boo was playing with his balloon. मी आंघोळ करतो. I take a shower. हत्ती मोठा आहे. The elephant is big. एक लहान अस्वल आहे. Boo is a little bear. I drink milk. मी दूध पितो. I brush my teeth. मी दात घासतो. माझ्याकडे 9 केळी आहेत. I have 9 bananas. मी वर्तुळ आहे. I am the circle. I am like the sun. मी सूर्यासारखा आहे. I am a butterfly. मी एक फुलपाखरू आहे. I am a panda. मी एक अस्वल आहे. तो गाडी चालवत आहे. He is driving a car. रस गोड आहे. The juice is sweet. I am like a watermelon slice. मी कलिंगडाच्या तुकड्यासारखा आहे. नमस्कार, मी आनंदी माकड आहे. Hi, I am the happy monkey. I am like an ice cream cone. Me ice cream कोनसारखा आहे. मी नाश्ता करतो. I eat breakfast. मी माझे गृहपाठ करतो. I do my homework. मी माझ्या मित्रासोबत खेळतो. I play with my friends.
नदी वेगाने वाहते. The river flows fast. एक ससा गाजर खातो. A rabbit eats carrots. घोडा वेगाने धावतो. A horse run fast. सिंह हा जंगलाचा राजा आहे. The lion is the king of the jungle. गाय आपल्याला दूध देते. The cow gives us milk. मांजर चटईवर आहे. The cat is on the mat. आकाशातून पाऊस पडतो. The rain falls from the sky. कोल्ह्याकडे एक फूल आहे. The fox has a flower. I am a squirrel. मी खार आहे. I am a dinosaur. Me dinosaur आहे. माकडाकडे चपटी पोळी आहे. The monkey has a muffin. कांगारूकडे पतंग आहे. The kangaroo has a kite. फुलाभोवती उडणे. Flying around the flowers. Thanks for watching. Subscribe, like, comment, share.